ईद ए मिलादचं औचित्य साधत पालघर पोलिसांकडून आज मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये हेल्मेट आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं. बाईक चालवताना हेल्मेटची असलेली आवश्यकता समजावून सांगत जिल्ह्यात जवळपास पाचशेपेक्षा अधिक मुस्लिम तरुणांना पालघर पोलीस प्रशासनामार्फत हेल्मेट वाटप करण्यात आलं. पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पालघर, बोईसर, तारापूर, मनोर या ठिकाणी वाहतूक शाखेकडून जनसंवाद अभियानांतर्गत हे हेल्मेटचे वाटप करण्यात आले होते. यावेळी तरुणांना पोलीस प्रशासनाकडून वाहतुकीचे नियम पाळण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे.
सबको पालघर पुलिस दल के तरफ से ईद की बहुत शुभकामनाएं। और आज हम हम ये जो हेलमेट डिस्ट्रीब्यूट कर रहे हैं, इसका मतलब ये है कि एक्सीडेंट से आप बच सके। आप बाइकर बाइक लेके जाते हो तभी हेलमेट पहन के जाना आप, क्योंकि आपकी सबकी आपकी फैमिली को बहुत ज़रूरत है। और इसलिए मैं चाहती हूँ, हमारा ट्रैफिक डिपार्टमेंट है जो साळुंके साहब यहाँ पे है, उन्होंने ये सब इंतजाम करके आप लोगों को एक सेफ ड्राइविंग का संदेश यहाँ से हम देना चाहते हैं। और मैं आप सबको एक बार वापस ईद की शुभकामना देती हूँ और जय हिंद.
अ, सगळ्यात प्रथम तर सगळ्यांना ईदच्या खूप शुभकामना. अ, आज अ, माननीय एस पी सर अ, श्री बाळासाहेब पाटील यांच्या जनसंवाद अभियान अंतर्गत आज अ, हा हेल्मेट डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. याच्यातनं आमचा एक संदेश सगळ्या युवकांना आहे की आपण स्पीडमध्ये बाईक चालवता, पण तुमच्या घरी तुमची फॅमिली तुमची वाट बघत असते आणि त्याच्यासाठी अ, आपलं संरक्षण, सेफ्टी ड्रायव्हिंगसाठी आज आम्ही हेल्मेट डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
साधारण साधारणपणे अ, पालघर जिल्ह्यामध्ये किती ठिकाणी हा कार्यक्रम होतोय आणि किती हेल्मेट वाटप होतोय?
अ, साधारण पाचशे हेल्मेट डिस्ट्रीब्युशनचा आज कार्यक्रम आहे. अ, सगळ्यात प्रथम पालघरला झालेला आहे, आता इकडे आहे, त्याच्यानंतर मनोरला आहे, तसं पाच सहा ठिकाणी आहे. जसं अ, राखी पौर्णिमेच्या दिवशी पण आम्ही हाच कार्यक्रम घेतला होता, आता ईदच्या दिवशी अ, हा कार्यक्रम घेत आहोत.